सामोरे जाण्याच्या गोष्टी शिकायच्या आहेत. शाळेमध्ये असताना आपल्या जे
मी प्रियाताईचे आभार मानवते, कारण की त्यांनी आज मला बोलवलं आणि खूप छान म्हणजे शासनाची योजना आहे यांची.
अरे अरे, मधी मधी येऊ नका रे.
हाय, हॅलो, नमस्कार. policejodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज policejodi आलेली आहे न्यू मॉडर्न इंग्लिश स्कूल येथे आणि इथे छान असं साहेबांनी भाषण केलेलं आहे आणि मुलांना पोलिसाबद्दल माहिती पण दिलेली आहे. त्यानंतर लगेचच तो कार्यक्रम झाल्याच्यानंतर मला आपल्या विद्यानगरमध्ये पांडव मॅडम यांच्याकडं इन्व्हाइट केलं होतं. त्यांच्या पार्लरमध्ये किट वाटपाचा कार्यक्रम होता. तर खूप दिवस झालं त्यांच्या पार्लरमध्ये भेट द्यायची होती आणि त्यांनी खूप छान स्वागत केले. भारतीय परंपरेनुसार आरती वगैरे करून आणि त्याच्यानंतर ही त्यांची गोड मुलगी आणि तिला पाहिल्याच्या नंतर मला शौर्याचीच आठवण आली आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहू शकता.
इकडे बघ शांभवी.
नाही नाही, तुला देते.
एक मिनिट.
आणि माझं म्हणणं कसं होतं की आपलं
दमादमाने करू.
मी प्रियाताईचे आभार मानवते, कारण की त्यांनी आज मला बोलवलं आणि खूप छान म्हणजे शासनाची योजना आहे यांची. आणि ज्या महिलांना आता त्या ताईंनी सांगितलं फीस भरायला अवघड जातं किंवा फीस भरणं होत नाही, अशांना म्हणजे सुवर्ण संधी आहे. कारण की जिची इच्छा असेल, जिला पार्लर शिकायचंय आणि त्यांनी 15-20 हजार रुपये फीस तर कोणी भरू शकत नाही. मग शासनाचं किती, तुमची किती फीस आहे? 3500 रुपयामध्ये मस्त आणि म्हणजे 3500मध्ये एवढा छान कोर्स आणि त्यातले त्यात परत तुम्हाला एवढं छान साहित्य मिळाले, तर खरंच या ताईचे आभार आणि शासनाचे पण आभार माना. आणि मला तुमच्यामध्ये येण्याची संधी मिळाली. मी तर सर्वांना म्हणजे ओळखता का नाही?
माझं नाव अस्मिता आणि इथं सेलू पोलीस स्टेशनलाच मी कार्यरत आहे. दामिनी पथक असतं माझ्याकडे आणि तुमच्यासोबत येण्याचं, बोलण्याचं संधी लाभली मला ह्या ताईमुळं, तर thank you so much ताई. तुझं नाव सांग.
सांग लवकर, ते व्हिडिओ.
शांभवी पांडू.
आणि मम्मीचं नाव?
प्रिया.
प्रिया. आणि दीदीचं नाव?
कस्तुरी.
कसं तरी. तुला माऊचं नाव?
मौसी, मौसीचं नाव.
मावशी.
चेठाणकर.
चाटणकर. आणि माझं नाव?
आणि ते policejodi.
बबलू जोडी. लाजू नको ना.
त्यानंतर आलेले आमच्या कॉलनीमध्ये मामिलवाड ताई यांच्याकडं त्यांच्या मुलीच्या काव्याच्या साडी सिरिमनी म्हणजेच साडी घालण्याचा प्रोग्रॅम. आणि त्यांची मुलगी केवढी म्हणजे कितवीला आहे काय प्रश्न पडला असेल. आणि हा प्रोग्रॅम मी पहिल्यांदाच म्हणजे जाते आणि ह्या प्रोग्रॅममध्ये नेमकं काय आहे, तर आम्ही पण म्हणजे खूप उत्सुक होतो प्रोग्रॅममध्ये नेमकं काय आहे. सोनी मामी आहे, आरती मॅडम आहेत, ते फटाले मॅडम पण आल्या आणि आम्ही निघालो कार्यक्रमाच्या ठिकाणी. कार्यक्रम कॉलनीमध्येच असल्यामुळे सर्वजण मिळून गेलोत, शौर्या, आर्यन सर्वजण निघालोत. आणि जवळच कार्यक्रम असल्यामुळं, कारण की आंध्रा म्हणजे मामिलवाड म्हणल्याच्यानंतर त्यांच्याकडे हा कार्यक्रम असतं. म्हणजे मुलगी 11 वर्षाची म्हणजे 11 वर्षाची व्हायच्या अगोदर म्हणजे जे घागरा चोली असते तर ते आणि म्हणजे ते सोडून ती म्हणजे साडी घालू शकते असा म्हणजे त्यांचा काहीतरी कार्यक्रम आहे. म्हणजे नेमकं आम्हाला पण पहिल्यांदाच पाहिलं आणि विशेष कार्यक्रमाला जायच्या अगोदरच त्यांचा कार्यक्रम संपला होता. आणि म्हणजे लोक पाहू शकता तुम्ही जेवण्याचा आनंद घेत आहेत, पंक्ती बसल्या होत्या. पण आम्हाला ड्युटीमुळे आणि मी पार्लरच्या त्या उद्घाटनाला गेलते तर त्याच्यामुळं पण मला उशीर झाला थोडा आणि इकडं थोडं लेट पोहोचलो आम्ही. तर म्हणजे काव्या पण खूप गोड दिसत होती, सुंदर. आणि काव्या केवढी आहे, काव्या ही तिसरीला आहे आणि खूप छान आहे. आणि आता चला तुम्हाला काव्याच्या मम्मीला भेटूया. तर हा बुके आणलेला आहे काव्याच्या मम्मीसाठी आणि ह्या ज्यांना बुके दिला आहे त्या आहेत काव्याची मम्मी आणि त्यांच्याकडं हा सुंदर असा कार्यक्रम होता. आणि बुके दिल्याच्या नंतर काव्यासाठी पण गिफ्ट द्यायचं होतं, तर काव्यासाठी छान असा टिफिन बॉक्स मी दिलेला आहे, कारण की लहान मुलांना काहीतरी कामी यावं किंवा म्हणजे त्यांच्या कामाला पडण्यासाठी, म्हणजे ती स्कूलमध्ये जाताना घेऊन जाईल टिफिनचा बॉक्स, असा म्हणजे फुल न फुलाची पाकळी देण्याचा हा उद्देश. आणि त्याच्यानंतर आपल्या भारतीय संस्कृतीनुसार सर्वांनी त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून फटाले मॅडमनी पण त्यांचं गिफ्ट दिलं, आरती मॅडमनी पण दिलं आणि आम्ही फोटोशूट पण केलं. आणि ह्या मामिलवाड ताईच्या सासूबाई आहेत. तर म्हणजे खूप छान कार्यक्रम झाला. त्यांचे सर्व नातेवाईक, पाहुणे मंडळी वगैरे पण आलते. फक्त थोड्या त्या नाराज झाल्या की तुम्ही खूप उशिरा आलात म्हणे, कार्यक्रम पूर्ण होऊन गेला मॅडम आणि तुम्ही आलात. त्यातले त्यात शौर्या पण म्हणते खूप छान दिसायलात तुम्ही. आणि आम्ही त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी मारून आता म्हणजे कारण की भरपूर पाहुणे मंडळी आलेले होते. आम्ही स्टेज रिकामं केलेलं आहे आणि साईडला थांबलो, कारण की आता आम्हाला पण जेवणाचा आस्वाद तर घ्यायचा होता. आणि हे आमच्या कॉलनीमधल्या ताई सर्वांचे यांचे जेवणं झाले, ते ह्या परत निघाल्या आणि आम्ही वाट पाहत थांबलेलो. आणि म्हणजे खूप छान जेवायला पण मस्त होतं आणि सिस्टमॅटिक बफे सिस्टीम पण होती आणि म्हणजे आपली भारतीय पंक्तीनुसार पण बसायचं होतं. आणि ही पहा फटाले मॅडम आणि सरांची जोडी. मॅडम जेवायला बसल्यात तर सर आनंदाने वाढत आहेत. आणि म्हणजे त्यांची जी छोटी मुलगी होती ती काव्या आणि हा इकडं ह्या फटाले मॅडम, त्याच्या बाजूला त्यांची फ्रेंड आणि त्यांनी गुलाबजामुन खाऊ घातलेला आहे आणि चक्क व्हिडिओ शूट असताना तोंडात गुलाबजामुन. आणि जेवायला पण खूप छान होतं. पालकची भाजी, वरण भात, पोळी, पनीरची भाजी. आणि शौर्याला पनीर म्हटल्याच्या नंतर, गुलाबजामुन म्हटल्याच्या नंतर शौर्या तर इकडे तिकडे काय पाहत नव्हती. सोनी मामी. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.